शक्तीची, शिक्षणाची आराध्य दैवत सावित्रीबाई फुले यांच्या पुढे मी नतमस्तक होते. सर्व नारी शक्तीला तसेच नारी शक्ती मातृशक्तीला मानणारे बंधू भगिनी आणि वेळेच्या अभावी मी सगळ्या मान्यवरांचं नाव घेऊ शकत नाहीये, तरी पण इथे उपस्थित आत्ताच आपल्या नीलमताई गोरे उपसभापती विधानसभा तसेच सर्व मान्यवर, आता इथे फक्त रिसोर्स पर्सन आणि गावितताई उपस्थित आहेत. या सर्व महाराष्ट्र राज्य महिला आयोग मुंबई आयोजित सक्षमा कार्य कार्यक्रमात अवेअरनेस प्रोग्राममध्ये महिला सुरक्षेसाठी भारतीय न्याय संहिता व महिलांचे कायदे ह्याच्यात मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळी, आम्ही दोघी जणी फक्त जोशी साहेब पुणे मुंबईवरून आलेले आहेत आणि मला वाटतं आम्ही दोघी, मी अमरावतीवरून आली आहे आणि मॅडम नागपूरच्याच आहेत. सचिव सदस्य नंदिनीताई आवडे, डॉक्टर पद्मश्री बेनाडे आणि त्यांच्या चमूचं मी खरंच खूप अभिनंदन करते. अतिशय व्यवस्थित, अतिशय चांगला असा हा सेमिनार इथे आयोजित केलेला आहे. मंडळी, कालच आपण परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस साजरा केला. त्या ह्याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की ज्या समाजामध्ये स्त्रीचा विकास झाला असतो त्या प्रमाणामध्ये त्या स्त्रीची प्रगती किंवा विकास, तिची स्थिती असते, त्यावर त्या समाजाचं स्टेटस, ती प्रगती अवलंबून आहे. आणि ज्या राज्यामध्ये महिलांची प्रगती झालेली आहे ते प्रगत राज्य आहे, कारण पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची आहे. आपण सगळ्यात पहिले आज खरं म्हटलं तर जसं नीलमताई गोरेंनी सांगितलं की जो सप्ताह आहे डिस्क्रिमिनेशनच्या अगेन्स्ट, तर युएननी एक सस्टेनेबल जो गोल आहे तो असा ठरवलेला आहे की पाच प्रकारचे एलिमिनेशन केले पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एलिमिनेशन फ्रॉम the violence, नंतर हार्मफुल प्रॅक्टिसेस, नंतर लीडरशिप त्यांच्यामध्ये असली पाहिजे, नंतर घरकामाला महत्व आलं पाहिजे. अशा ह्या सगळ्या सस्टेनेबल गोलमध्ये सगळ्या कंगोऱ्यांनी विचार केला पाहिजे असं ह्या ह्याच्यात आहे. खरं म्हटलं तर आज आपण लगेचच हा भारतीय न्यायसंहिता याची पहिले आपण एक जुजबी माहिती, ठळक वैशिष्ट्य इथे पाहूया. आपण एक जुलै दोन हजार चोवीस पासून हा नव्याने कायदा आलेला आहे. ह्याच्या पहिले अठराशे साठ साली I P C म्हणजेच इंडियन पिनल कोड हे होतं, जे ब्रिटिशांनी बनवलेला होता. ब्रिटिशांनी आपल्या चष्म्यातून जे कॉलोनियल वसाहत राज्य होतं ते कॉलोनियल दृष्टिकोनातून त्यांनी भारतावरती बनवलं होतं. त्यामुळे तो कायदा आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश केलेला नव्हता. आणि लॉ असं म्हणतात की लॉ is a dynamic, म्हणजे समाजाच्या जिथे परिवर्तन होतंय, नवीन नवीन बदल होत आहेत, कायद्यामध्ये सुद्धा असे बदल झाले पाहिजे आहेत. आणि त्यामुळे हा कायदा दोन हजार चोवीसला आलाय. वकिलांना मात्र थोडंसं अडचणीचं राहणार आहे ह्याच्यामध्ये, कारण एक जुलै दोन हजार चोवीसच्या आधीच्या ज्या केसेस पेंडिंग आहेत त्या I P C प्रमाणे त्यांना त्याच्या लढायच्या आहेत आणि एक जुलै चोवीस नंतरच्या ज्या आहेत त्या केसेस सगळ्या आपल्या बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता याच्याप्रमाणे करायच्या आहेत. याच्यामध्ये पाचशे अकरा कलमा होते पहिलेच्या I P C मध्ये आणि आता पाचशे तीनशे अठ्ठावन्नच आहे. वीस चॅप्टर्समध्ये त्यांनी हे विभागलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये समाजातले जे बदल आहेत तंत्रज्ञानी लक्षात घेता, तसंच याच्यामध्ये कलमांची खूप चांगलं ऑर्गनाइज्डरित्या त्यांनी मांडणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक स्त्रीला, बालकांना, प्रॉपर्टीला आणि असे वेगळे वेगळे असे त्याचे ऑर्गनाइजरित्या ते चॅप्टर्स दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीडित केंद्रित व न्यायाभिमुख दृष्टिकोन जो आहे, म्हणजे सेक्स्युअल ऑफेन्सेस जे आहेत ते विशेष करून त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं हा कायदा अतिशय प्रभावी आहे, कारण आपण जेंडर इनइक्वालिटीमध्ये आपण एकशे एकतीस पैकी एकशे चव्वेचाळीस पैकी एकशे बत्तीस नंबरवरती आहोत, म्हणजे आपण खूप मागासलेले आहोत. जेंडर इनइक्वालिटी आपल्याकडे माहिती नाही आहे. ह्याच्यात पहिल्यांदाच आता नवीन गुन्हे प्रथमच स्पष्टपणे त्याच्यात दिलेले आहेत. त्याच्यात सायबर लॉज आहे, डिजिटल आहे. जोशी साहेब आपल्याला खास त्याच्यावरती ते सत्र देणार असल्यामुळे फार काही मी त्याच्याबद्दल बोलणार नाहीये. त्याच्यात डीप फेक, आयडेंटिटी थेफ्ट. आता डीप फेक म्हणजे आत्ताच आपण एक पाहिलं की ती रश्मिका नंद मंदानाचं एक तिचा मॉर्फ करून तो व्हायरल केला होता. हा असं वेपन आहे की मोठ्या मोठ्या लोकांचं, नेत्यांचं वगैरे जे चरित्र हनन जे होतं त्याच्यात बदनामी करण्यासारखे अशा ह्या गोष्टी असतात. मॉब लिंचिंगचा हा कायदा पुन्हा त्याच्यात आलेला आहे. दहशतवाद, आर्थिक फसवणूक आता जास्त प्रमाणात होत आहे. घरी जाऊन चोऱ्या करणं आता बंद होता, सायबर चोऱ्या ह्या जास्त झालेल्या आहेत. आणि राज्याविरोधी कृत्य ह्याच्यामध्ये स्पष्टता आणि परिभाषा ह्याच्यात नव्याने केलेली आहे. जेंडर न्यूट्रल कायदा करण्याचा हा त्यांचा मानस आहे. ह्याच्यामध्ये हा सस्टेनेबल लॉ आहे. सस्टेनेबल म्हणजेच ह्याच्यामध्ये तुमचे हक्क काय, कोणाचे हक्क काय, कोणाचे कर्तव्य काय आहे, काय वर्तन केलं तर गुन्हा ठरू शकतो आणि त्याला शिक्षा काय, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. याच्यानंतर जलद खटले जे आहे, जसं आता म्हटले, पण खऱ्या जेव्हा खरा हा चोवीसला आलेला आहे त्यामुळे खरंच ह्याच्यामध्ये लवकरात लवकर न्याय मिळतो का हे पण आपल्याला इथे पाहायचं आहे. ई ह्याच्यामध्ये जलद का म्हणतो, कारण ई फायलिंगचे मुभा ह्याच्यामध्ये दिण्यात आले. पहिले साक्ष द्यायला तो डॉक्टर ना पुण्याकडे असायचा, मग त्याला यायला उशीर व्हायचा, पण आता तुम्हाला साक्ष वगैरे हे इन म्हणजे कॅमेरातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुद्धा देता येतं, ई फायलिंग करता येतं, व्हिडिओ ट्रायल्स येतात, त्यामुळे खूप असा आपला वेळ वाचतोय ह्याच्यामधून, हे ग्राह्य केलेलं आहे. आणि तपास आणि दोषारोपणात म्हणजे चार्जशीट वगैरे त्याची लिमिट ठेवलेली आहे की ह्या ह्या वेळातच तुमचं तपास पूर्ण झाला पाहिजे, चार्जशीट झाली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार या कायद्यामध्ये केलेला आहे. वाहतूक म्हणजे हिट अँड रन जे आता नव्याने आपण पाहिलेलं आहे की एक छोटासा मुलगा आहे, बी एम डब्ल्यू चालवतो आणि उडवतो कोणाला, तर अशा गुन्ह्यांना पण आळा घालण्यासाठी अपघातातून पळून जाणं हा सगळ्यात गंभीर गुन्हा आहे या कायद्यामध्ये सांगितलेला आहे. नंतर काही कठोर शिक्षा आहेत, काही सौम्य शिक्षा आहेत, तुमच्या शिक्षेच्या अनुरूप असे त्याच्यामध्ये कम्युनिटी सर्व्हिसेस पण त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत की कम्युनिटीच्या ज्या सर्व्हिसेस ज्या आहेत की तुम्ही बालगृहामध्ये जाऊन काम करा, याच्यात जाऊन काम करा. आत्ताच एक आमिर खानचा एक फिल्म आली होती, त्याच्यात त्यांनी मतिमंद मुलांसाठी काम करण्याची शिक्षा त्या जजनी दिली होती. नंतर बी एन एस का बरं आवश्यक आहे, तर ह्या ब्रिटिशकालीन आणि जुन्या सामाजिक स्थितींवर आधारित हा कायदा होता. तेव्हा तो नव्याने भारताच्या जडणघडणीमध्ये त्याच्या कल्चरशी मिळता जुळता, तसंच तंत्रज्ञान, इंटरनेट आणि ह्यांच्या सगळे I P सीचे स्पष्टता येण्यासाठी पुन्हा हा कायदा आलेला आहे. जय जलद न्यायासाठी नवीन प्रक्रियेची गरज असते आणि ह्या सगळ्या आव्हानांना सुसंगत असा हा कायदा आहे. जसं आता मी म्हटलं की बऱ्याच चित्राताईंनी पण इथे नमूद केलं की मागच्याच महिन्यात मालेगाव डोंगराळे गाव इथे अगदी साडेतीन वर्षाच्या मुलीवरती, बालिकेवरती अत्याचार करून तिला मारण्यात आलं होतं. अदितीताईंनी सांगितलं की अशा वेळी पटकन आपल्याला आपल्या घरातले लोक, माझ्याही स्टाफमध्ये पण आम्ही मॅडम अशा गोष्टी पाहत नाही, कारण मला माझी चिमुकली लगेच लक्षात येते आणि तिची आठवण होते मला. तेव्हा आपल्याकडेही तीन साडेतीन वर्षाच्या मुली आहेत आणि त्यांच्याबद्दल असं झालं तर किती आपलं रक्त म्हणजे बधीर, डोकं बधीर होऊन जातं ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या की. आणि ह्याच कायद्यांना जास्त महत्त्व दिले चॅप्टर फोर मध्ये. या चॅप्टर फोर मध्ये सगळ्यात पहिले की लैंगिक गुन्ह्यांमध्ये सगळ्यात हीनस क्राईम स्त्रीबद्दल असेल तर तो असतो बलात्कार. आणि त्या बलात्कारामध्ये बी एन एसनी तीनशे पंच्याहत्तरच्या ऐवजी आता हा त्रेसष्ट जो आहे कलम त्रेसष्ट ते त्र्याहत्तर अशा ह्याच्यामध्ये बलात्काराबद्दल त्यांनी बोललेलं आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले इच्छेविरुद्ध किंवा संमतीशिवाय केलेला जो काही शारीरिक अत्याचार आहे त्याला कन्सेंटची संकल्पना स्वच्छेने आणि स्पष्टपणे दिलेली संमती अशीच राहते. जरी कन्सेंट असेल पण अठरा वर्षाच्या खाली जर का ती बालिका स्त्री असेल तर त्याला कठोर शिक्षा आहे, त्याला अगदी त्याला रेपच कन्सिडर केलं जातं, त्याला कुठलाही माफ नाहीये. ह्याच्यामध्ये एक कन्सेंट या शब्दाला लॉमध्ये अतिशय महत्व आहे. एक मथुराची केस एकोणीसशे बहात्तर मध्ये खूप भारतामध्ये गाजली होती आणि त्याच्यामध्ये एक चंद्रपूरची एक छोटीशी पंधरा सोळा वर्षाची एक आदिवासी मुलगी एका अशोक नावाच्या जिथे काम करायची त्याच्या प्रेमात पडते आणि ते दोघां त्यांच्या लग्नाचा विरोध आई वडील आणि भावाचा असतो आणि ती शेवटी पळून जाऊन लग्न करतात. तर तिची कंप्लेंट ते पोलीस स्टेशनला देतात आणि पोलीस स्टेशनला जेव्हा ते कंप्लेंट तिला बोलवण्यात येतं, त्या मुलाला खूप बेदम मारला, अमानुषरित्या मारण्यात येतं. आई वडिलांना सांगतात तुम्ही जा आणि ड्युटी कॉन्स्टेबल्स तिच्यावरती रेप करतात आणि तेव्हा ती रडत घरी येते, म्हणजे त्या आई वडिलांकडे जाते. तेव्हा ते खूप मोठं आंदोलन, तेव्हा तर इंटरनेट, फेसबुक वगैरे काही नव्हतं. बहात्तर मध्ये खूप मोठं आंदोलन पूर्ण भारतामध्ये छेडलं गेलं होतं. अनफॉर्च्युनेटली सुप्रीम कोर्टामध्ये तिने कुठल्या तिच्या अंगावर कुठलेही खुणा नाहीये, तिने आरडाओरडा केला नाही आणि तिची कन्सेंट होती आणि म्हणून त्या दोन्ही नराधमांना, ड्युटी ऑफिसर्सना, पोलिसांना सोडल्या गेलं होतं. हे खूप आत्ताच मागं माजी सरन्यायाधीशांनी सांगितलं की it is a institutional failure आणि म्हणून आता त्याच्यानंतर आमूलाग्र बदल हे रेप लॉमध्ये झालेले आहेत. अनेक अमेंडमेंट्स त्याच्यामध्ये झालेले आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशीची जी अमेंडमेंट आहे त्यामुळे ते तुमची मर्जी ही अठरा वर्षाच्या खाली तर कन्सेंट ही कन्सिडरच करण्यात येणार नाही. पण बाकीचे जे आहे ते काही अपवाद त्याच्यामध्ये आहे की पुरुषांनी आपल्या इवन बायकोशी जी अठरा वर्षाच्या खाली असेल तर त्याला सुद्धा रेप म्हणूनच संबोधल्या जातं. चौसष्ट ते सहासष्ट जे कलम आहेत त्याच्यामध्ये त्या शिक्षा जी आहे ते त्या परिस्थितीमध्ये जी असते ती अल्पवयीन गर्भवती किंवा अशी कोणी मुलगी असेल तर त्याला मृत्यूदंड आहे, डेथ पेनल्टी आहे. नंतर कलम पासष्ट एक जे आहे ह्याच्यामध्ये सोळा पेक्षा कमी वयाच्या मुलीवरती किंवा महिलेवरती झालं तर सक्त मजुरीची शिक्षा ह्याच्यामध्ये केलेली आहे. ह्याच्यामध्ये अठरा वर्ष कॉमन केलंय, I P C मध्ये सोळा होतो, पोक्सोचा सोळा अठरा वर्षाचा जो क्रायटेरिया होता तोच ह्याच्यामध्ये मेंटेन केला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये पुन्हा तेच नव्याने पुन्हा एकदा पती पत्नी वेगळे राहत असतील आणि त्याच्यामध्ये जर का त्यांनी लैंगिक संबंध केले तर त्याच्यासुद्धा सिक्स्टी सेवन सेक्शन जे आहे त्याच्याप्रमाणे त्याला शिक्षा होते. आणि त्याला मॅरायटल रेपबद्दल अजून तितकंसं आप संशोधन सुरू आहे. पण आपल्याकडे जेव्हा आपण म्हणजे मॅरिटल टाईजमध्ये लग्नाच्या बंधनात असतो तेव्हा तुमचे ते दोघांचे अधिकार आहेत असं कन्सिडर केलं जातं. पण खूप वेळा ते डोमेस्टिक व्हायलन्समध्ये सेक्स्युअल छळ जो आहे, लैंगिक छळ आहे, तो डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट दोन हजार सहा मध्ये त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे, पण बी एन एस मध्ये त्याचा समाविष्ट तो झालेला नाही. ह्याच्यामध्ये मात्र आपण लिव्ह इन रिलेशनशिप बद्दल पण बोलू शकतात. बरेच वेळा मी टू मुवमेंट एक चार पाच वर्षापूर्वी खूप गाजली होती की महिलांना आता काम करणं हा राईट टू वर्क हा फंडामेंटल राईट आहे आणि जेव्हा तुम्ही कामाला बाहेर जाता तेव्हा बॉस जो असतो तो प्रमोशनचे, बढतीचे, पगारवाढीचे किंवा आणखीन काही जे काही आपले जे येतात ते मजबुरीने तुमच्या स्त्रीत्वाचं लैंगिक शोषण करतो आणि त्याला आवाज उठवला तर कोणीच नसतं, अशा ह्याला कुठेच नसतं. त्यामुळे हा जो सेक्शन आहे ह्याच्यानंतरचं, कारण नोकरी करणं ही काही हौस राहिलेली नाहीये, ती नेसेसिटी झालेली आहे. तेव्हा सगळ्यात मोठा हा नवीन कलम या कायद्यामध्ये आलेला आहे, सेक्शन सिक्स्टी नाईन ज्याला आपण म्हणूया की डिस डिसिटफुल मीन्सनी तुम्हाला लैंगिक संबंध तुमच्याशी प्रस्थापित करणं, की जो कोणी फसव्या मार्गाने लग्न करेन तुझ्याशी असं प्रॉमिस करतोय, तुला प्रमोशन देईन, तुला पगार वाढ देईन, तुझी ट्रान्सफर करून देईल, तुला नोकरी देईल, आणि प्रत्यक्षात मात्र त्याचा काहीही त्याच्याशी संबंध नसतो. आणि मग तो जेव्हा लैंगिक शोषण करत असतो तेव्हा ह्याच्यामध्ये <clears throat> हा नवीन कायदा असल्यामुळे ह्याच्यात फार काही प्रेसिडेंट्स म्हणजे केस लॉज तेवढे नाही आहेत, कारण आता जेमतेम एक वर्ष झालेलं आहे. पण ह्याच्यामध्ये काही ज्या केसेस आलेल्या आहेत त्याच्यात ज्या लँडमार्क केस आहे त्याच्यामध्ये काही तत्व सुप्रीम कोर्टाने सेटल केलेले आहेत. प्रेसिडेंट म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा आहे तो लोअर कोर्टाला लागू असतो आणि ते एक केस लॉ बनतो आणि तो लॉ सगळ्या ह्याच्यात लागू असतो. तेव्हा Rajneesh Singh and Soni versus state of U P हा जो केस आहे ह्याच्यामध्ये सोळा वर्ष ती महिला आहे, तिचं त्याच्याशी संबंध होते, ती स्वतःहून सुद्धा व्हॉलेंटरीली पण जात होती त्याच्याकडे, पण काही दिवसांनी खूप त्यांच्यामध्ये कडवाहट निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तू माझ्याशी तुझ्याशी मी लग्न करू शकत नाही. आणि तिने एफ आय आर तेव्हा दाखल केला होता. तर ह्याच्यामध्ये लग्नाचं खोटं वचन सोळा वर्ष तिने का वाट पाहिली, असे काही महत्वाचे जे आहे मूलभूत प्रश्न हे कोर्टाने तिला विचारले होते. आणि मग शेवटी love affair turn into rape असं एक कन्क्लुजन झालं. तेव्हा जेव्हा दुसऱ्या जी केस आहे की डिसिटफुल मीन्समध्ये पहिल्यांदा तो खोटं आश्वासन दिलंय त्यांनी, पण ते जेन्युन असेल तर मात्र आपल्याला त्याच्यावरती रेप म्हणून कन्सिडर करता येत नाही. हे प्रिन्सिपल सुप्रीम कोर्टाने नमूद केलेलं आहे. अर्थात लिव्ह इन रिलेशनशिप डोमेस्टिक व्हायलन्समध्ये पण आहे. ह्याच्यामध्ये बरेच वेळा एक तर महाशय असे होते की चाळीस वर्ष संसार केल्यानंतर त्यांनी बायगॅमी म्हणजे दुसऱ्या बाईशी संबंध प्रस्थापित केले. पहिल्या बायकोनी रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट आणि बायगॅमीची केस त्याच्यावर टाकली. त्या महाशयांनी काय डिफेन्स घ्यावा, तर त्यांनी सांगितलं की जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझी बायको मुळात अठरा वर्षाची नव्हती, त्यामुळे माझं लग्नच व्हॅलिड नाही. आता कायद्याने मॅरेज सर्टिफिकेट कंपल्सरी केले. आपल्या सभागृहात किती जणींकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे?
मुखात सुखाची साखर,
अरे वा, तरी बऱ्यापैकी हात वरती आलेले आहेत.
या गडचिरोलीच्या घटनेमध्ये वाचत
तर तेव्हापासून मॅरेज सर्टिफिकेट असणं हे कंपल्सरी केलंय.
या गड.
कायद्याला खूप वाटतं महिलांचं संरक्षण करावं, महिलांना प्रोटेक्शन द्यावं, पण तो कायदा माहीत नसणं हा सगळ्यात गुन्हा म्हणजे ते आपलं दुर्भाग्य आहे की आपल्याला अवेअरनेस नसतो त्या ह्याच्यामध्ये. हे सगळे खोटं आश्वासन हे बर्डन ऑफ प्रूफ आहे, हे पीडितेला असतं, कारण सुरुवातीला त्याचं जेन्युन आहे. दुसऱ्या एका केसमध्ये रजनी सिंग आणि दुसरा जी मित्तल, यश मित्तलची केस होती, त्याच्यामध्ये त्याचं खोटं होतं की पहिल्यापासून त्यांनी मी तुझ्याशी लग्न करेन हे खोटं आश्वासन होतं आणि ते प्रूव्ह झालं म्हणून त्याला रेपच्या सगळ्या कडक शिक्षा आहेत त्या भोगाव्या लागल्या. Dilip Singh versus state of Bihar ही त्याची केस आहे. त्यामुळे सुरुवातीपासून चुकीचं वचन आणि हेतुपूर्वक शरीर संबंध ठेवणं आणि ती कन्सेंट असेल त्याला तर तो रेपच आहे. आणि ते कन्सेंट आहे त्या याला शब्दाला अतिशय विस्तृत असं इथे दिलेलं आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये वेल्युस्वामी पटचायमल डोमेस्टिक व्हायलन्समध्ये त्यांनी लिव्ह इन शिप सुद्धा त्या महिलेची पोटगी आणि तिचे हक्क संरक्षित केलेले आहे. वेल्युस्वामी पेटचायमलमध्ये त्यांनी चार कंडिशन दिल्या आहेत की ते दाम्पत्य आहे, कपल आहे, ते ऑलरेडी मॅरिड नसावं, त्याला कुठलंही किंवा आधी त्याचं लग्न झालेलं नसावं, ही पहिली कंडिशन. I T सेक्टरमध्ये बरेच जण असतात, तू आठ आकडी कमवतो, मी आठ आकडी कमवते, आपलं कम्पॅटेबिलिटी पाहूया, तुझं माझं जमलं तर ठीक आहे, नाही तर तू वेगळ्या मार्गाने मी वेगळ्या मार्गाने. पण कोर्टाकडे आलेल्या ज्या केसेस आहेत ते ऑलरेडी मॅरिड आहेत आणि मग नंतर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, अशा लिव्ह इन रिलेशनशिपच्या केसेस आलेल्या आहेत.
मुखात
चार कंडिशनमध्ये ते मेजर असले पाहिजे, त्यांचा कुठलाही स्पाउसेस आधी नको आहेत, नंतर ते एका छताखाली राहत आहेत आणि समाजाने त्यांना कपल म्हणून असं ओळखतायत, अशा ह्या चार कंडिशन असतील तर त्या पीडितेला ते जे ज्या बाईचं एक्सप्लॉयटेशन झालंय तिला मेंटेनन्स आणि बाकी सगळे कोर्टाकडून तिला बऱ्याच साऱ्या लाभ मिळू शकतो, पण बाकीच्या गोष्टींमध्ये मिळू शकत नाही. वेळ बराच झालेला आहे, मी थोडंसं
महिलांना कामाच्या ठिकाणी सुर.
लवकर आटपत घेते मी. तीनशे सत्याहत्तर बद्दल चित्राताईंनी सांगितलं होतं की हा I P C मधून किंवा बी एन एस मधून वगळला गेलेला कलम आहे. तर ह्याच्यामध्ये L G B T Q हे जे आहे, समलिंगी जे शरीर संबंध ठेवतात, आता ही कम्युनिटी खूप पुढे यायला लागलेली आहे. अमेरिका वगैरे पाश्चात्य देशांमध्ये ह्यांना मान्यता दिलेली आहे, पण म्हणजे गे मॅरेजेस अलाउड आहेत असं नाही. ह्याच्यात सगळ्यात मोठा जसं मोठा प्रश्न हा आहे की जो गे आहे आणि त्याच्यावरती अत्याचार झालेले आहेत खूप, आणि त्याला मग कुठे न्याय द्यायचा, तर तो कोर्टाकडे आल्यावरती मात्र त्याच्यात त्यांनी तो कोण आहे स्वेच्छेने, तो स्त्री स्वतःला समजतो की काय समजतो हे त्यांनी स्पष्टपणे सांगा सांगावं. तो म्हणत असेल की मी स्वतःला फिमेल समजतो, तर मग त्याला हे बलात्काराचे सगळे कायदे आहेत ते त्याला लागू होतात असं इथे ग्राह्य धरल्या जातं. आपण आता बरेच पाहिलं, सामूहिक भावरी देवीचा उल्लेख बऱ्याच आपल्या स्पीकर्सनी, वक्त्यांनी इथे केलेला होता. नंतर ऍसिड थ्रोईंग, मनोधैर्य योजना जी आहे ह्याच्याबद्दल त्या पीडितेला तिचा सगळा खर्च, तिच्या पूर्वी भाय पुढील आयुष्याचा सुद्धा जे काही आहे ते फाईन त्याला लागला असतो आणि ते होतं. मला एवढंच सांगायचं आहे की हे सगळे कायदे खूप चांगले आहेत, कडक आहेत, माहिती आहे सगळ्यांना, परंतु जो जोपर्यंत आपल्या सगळ्यांमध्ये संवेदनशीलता येणार नाही, जोपर्यंत आपल्याला जे समाज मूल्य किंवा बाकीच्या अंमलचा जो प्रश्न आहे तो खूप ग्रे एरिया आहे त्याच्यामध्ये, आणि आपण स्वतः जोपर्यंत Band and Sons, Patil and Sons असं असतं, जोपर्यंत आपल्याला गुरदीप सिंग अँड डॉटर्स असे जेव्हा बोर्ड लागणार नाही तोपर्यंत हा समाज सक्षम झालाय की नाही हे म्हणता येणार नाही. मला जाता जाता एवढंच सांगायचं आहे की अदितीताईंनी खूप छान सांगितलं की आईचं नाव हे कंपल्सरी लावल्या गेलं पाहिजे, पण आपल्या समाजामध्ये आपल्या घराच्या पाठीवरती असं म्हणतात की दिन की रोशनी ख्वाबों में सजा ख्वाबों को सजाने में गुजर गई और रातें बच्चों को सुलाने में गुजर गई. दिन की रोशनी ख्वाबों को सजाने में गुजर गई, रातें बच्चों को सुलाने में. जिस घर को मेरी तख्ती तक नहीं, ज्या घराला तिचं नेम प्लेट पण नाहीये, जिस घर को मेरी तख्ती तक नहीं, सारी उम्र उसको सजाने में गुजर गई, सजाने में गुजर गई. अशी परिस्थिती नव्वद टक्के महिलांची आहे. ज्या दिवशी बेटी बचाओ बे, बेटी पढाओ अशी मोहीम सरकारला राबवावी लागणार नाही तेव्हा स्त्री सक्षमा झाली असं मी समजेल. ज्या दिवशी छेडछाडपासून बलात्कारपर्यंत गुन्हेगारांना एका आठवड्यात शिक्षा होऊन त्यांचं पौरुष नष्ट म्हणजे कॅस्ट्रेशन करायची जबर शिक्षा ज्या देशात होईल तेव्हा मला वाटतं स्त्री सक्षमा झाली असं मला वाटतं. सर्व क्षेत्रात महिला आरक्षण ही सक्ती नसून ती नैसर्गिक प्रक्रिया ठरावी असं जेव्हा होईल तेव्हा स्त्री ही सक्षमा झाली असं मला वाटतं. प्रत्येक अंतरावर स्वच्छ स्त्री स्वच्छतागृहाची सोय होईल आणि स्त्रियांची कुचंबना जेव्हा थांबेल तेव्हा मला वाटतं स्त्री सक्षम झाली असं मला वाटतं. ज्या घरात आया बहिणींवरून शिव्या देणं, ज्या समाजामध्ये आया बहिणींवरून शिव्या देणं बंद होईल तेव्हा स्त्री सक्षमा झाली असं मला वाटतं. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. आयोजकांनी, नंदिनीताईंनी, मॅडमनी माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. धन्यवाद.